कधी वाटतं का आपल्या पृथ्वीप्रमाणेच अजून पृथ्वी कुठेतरी अस्तित्वात असेल, किंवा आपण जसं आहोत तसंच तुमचं दुसरं रूप एखाद्या दुसऱ्या ब्रह्मांडात कुठेतरी असेल? ही संकल्पना आहे multiverse ची. आज आपण जाणून घेणार आहोत multiverse म्हणजे काय, त्याचा पृथ्वीशी काय संबंध आहे आणि विज्ञान या बाबतीत काय म्हणतं. ब्रह्मांड म्हणजे नक्की काय? आपलं ब्रह्मांड म्हणजे संपूर्ण अंतराळ, काळ, ऊर्जा आणि पदार्थ यांचा समूह. यामध्ये अब्जावधी आकाशगंगा म्हणजे गॅलेक्सीज आहेत. एकट्या आपल्याच आकाशगंगेत म्हणजे मिल्की वेमध्ये ग्रहांची संख्या ही शंभर अब्ज याहूनही अधिक आहे. त्यातील अनेक ग्रहांवर अर्थ लाईक परिस्थिती असू शकते, म्हणजे पृथ्वीसारखं वातावरण, पृथ्वीसारखंच पाणी आणि पृथ्वीसारखंच सगळं काही. आता पाहूया multiverse हा नक्की कॉन्सेप्ट काय आहे. Multiverse म्हणजे एकाहून अधिक ब्रह्मांडांचा समूह. जसं अनेक बबल्स एकत्र येतात तसंच हे प्रत्येक युनिव्हर्स एक बबल आहे. आणि असं पण असू शकतं की प्रत्येक युनिव्हर्स हे वेगळ्या नियमांवर चाललंय. इन्फ्लेशन थेअरी ॲलन गथ यांची होती आणि त्यांनी असं सांगितलं होतं की बिग बँग नंतर अनेक युनिव्हर्स तयार झाले आहेत. क्वांटम मेकॅनिक्स असं सांगतं की मेनी वर्ल्ड थेअरीज आहेत ज्या की वेगळ्या वेगळ्या आहेत. तुमच्या प्रत्येक निर्णयावर एक अल्टरनेट युनिव्हर्स तयार होतं. जसं की एका युनिव्हर्समध्ये तुम्ही इंजिनियर आहात तर दुसऱ्यामध्ये तुम्ही अभिनेता असाल. स्ट्रिंग थेअरी, एकाच वेळी अनेक डायमेन्शन्स अस्तित्वात असू शकतात. अजून पृथ्वी पण असू शकतात का? हं, चला पाहूया. एक्सोप्लॅनेट्स. नासाने पाच हजार पेक्षाही जास्त एक्सोप्लॅनेट्स शोधून काढले आहेत. काही गोल्डीलॉक्स झोनमध्ये आहेत जिथे पाणी असू शकतं. मग multiverse मध्ये एक अजून पृथ्वी असू शकते का? जर multiverse थेअरी खरी असेल तर दुसऱ्या युनिव्हर्समध्ये पण अशीच एक पृथ्वी असू शकते. तिथे मानव असतील, प्राणी असतील आणि शहरं देखील असतील, पण ते युनिव्हर्स वेगळ्या नियमांवर चालत असेल. काही युनिव्हर्समध्ये तर पृथ्वी कधी निर्माणच झाली नसेल किंवा फक्त पाण्याचा गोळा असेल. मिरर युनिव्हर्स म्हणजेच प्रतिबिंब. विज्ञान कथा सांगतात एका युनिव्हर्समध्ये जर आपण चांगले असलो तर दुसऱ्या युनिव्हर्समध्ये आपण वाईट असू शकतो. आता पाहू यावर विज्ञान काय म्हणतं. कुठलाही सिद्ध पुरावा अजून मिळालेला नाही, पण जेम्स वेब टेलिस्कोप आणि भविष्यातील मिशन युनिव्हर्सच्या सीमांबाहेर बघण्याचा प्रयत्न केला जात आहे. क्वांटम फिजिक्स, डार्क मॅटर आणि ग्रॅव्हिटेशनल वेव्स यावर संशोधन चालू आहे, जे multiverse चं अस्तित्व सिद्ध करू शकतात. अजूनही पृथ्वी असू शकतात, पण या युनिव्हर्समध्ये की दुसऱ्या हे मात्र निश्चित नाही. Multiverse थिअरी अजूनही वैज्ञानिक शक्यता आहे, पण पुराव्याशिवाय ती सिद्ध करता येत नाही. परंतु विज्ञानाचा शोध आणि कल्पनाशक्ती यामुळे आपण भविष्यातही अशक्य गोष्टींवर उत्तर मिळवू शकतो. Multiverse ही कॉन्सेप्ट एकाच वेळेस थरारकही आहे आणि रहस्यमयही आहे. तुम्हाला multiverse बद्दल अजून काय जाणून घ्यायला आवडेल किंवा तुमचे प्रश्न काय आहेत हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण नक्कीच पार्ट टू पण बनवू.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.